रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रयत्नातून झालेला वृक्षारोपणाचा उपक्रम कौतुकास्पद आहे. शेतकरी, दुष्काळग्रस्त, वृक्ष लागवड, रक्तदान, देहदान असे चौफेर कार्य सुरू आहे, असे गौरवोद्गार राज्याचे वनमंत्री गणेश नाईक नाशिक रामशेज उपपीठावर व्यक्त केले. यावेळी संतपीठावर रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी उपस्थित होते. संस्थानने सात उपपीठावरून निघालेल्या पायी दिंड्यांच्या माध्यमातून अवघ्या तीस दिवसांत एक लाख अकरा हजार चारशे चोवीस वृक्षारोपांची लागवड केली. त्यांच्या संकल्पपूर्तीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमास नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे उपस्थित होत्या. यावेळी वृक्षारोपणात उत्कृष्ट कार्य केलेल्या, अधिकाधिक वृक्ष लागवड केलेल्या उपपीठ मराठवाडा छत्रपती संभाजीनगर हवेली पुणा तालुक्याचा व वीस व्यक्तींचा वनमंत्री नाईक यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी वनखात्याचे अनेक अधिकारी, उपपीठाचे प्रतिनिधी, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.